हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत व्हेज सँडविच. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी दोन ढोबळी मिरची उभी चिरून घेतलेली आहे पातळ, दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, दोन मध्यम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, दोन काकडी पातळ चिरून घेतलेली आहे. आपल्याला टोमॅटो सॉस लागणार आहे, मेयोनीज लागणार आहे आणि पिझ्झा सॉस घेतलेला आहे मी इथं. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि आपल्याला हिरवी चटणी लागणार आहे, त्यासाठी मी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा पुदिना घेतला आहे, पाच ते सहा लसूण घेतलेत आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. आपल्याला चीज लागणार आहे, बटर लागणार आहे आणि सँडविचचे ब्रेड लागणार आहे. आधी आपण हिरवी चटणी करून घेऊया. इथे मी हिरवी चटणी करून घेतली आहे. चटणी करताना मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं लावूयात. हिरवी चटणी लावूयात, मेयोनीज लावूयात, सॉस लावला इथे मी, टोमॅटो केचप लावूयात. आता त्याच्यावर थोडासा बटाटा टाकूयात, कांदा टाकूयात, ढोबळी मिरची टाकूयात, थोडीशी काकडी टाकूयात, टोमॅटो टाकूयात, चीज टाकूयात. तर दुसरी स्लाइस घेऊन आपण त्याच्यावर पण थोडंसं बटर लावूयात. टोमॅटो सॉस लावूयात, मेयोनीज आणि पिझ्झा सॉस त्यावर ठेवून घेऊयात. थोडंसं वरून पण आपण बटर लावूयात. पॅनमध्ये बटर टाकले मी, आता त्याच्यामध्ये सँडविच ठेवूयात, ते झाकण ठेवूयात थोडंसं. एक ते दोन मिनटं एका बाजूने शेकून घेऊयात. आता पलटून घेऊयात. झालेलं आहे आता सँडविच, आपण काढून घेऊयात. आपले सँडविच झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की सांगा.